नमस्कार, आज आम्ही करत आहोत पालकाचे थालीपीठ.
श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर चला आपण चिवनं सांगितल्याप्रमाणे पालकाचं थालीपीठ करूया. तर मी इकडं पालक स्वच्छ धुवून घेतला, तो चिरून घेतला. त्याच्यामध्ये आलं, लसूण, मिरची, जिरं हे मी सगळं मिक्सरमधनं ओबडधोबड वाटून घेतलं. त्या पिठात घालण्यासाठी वाटण आणि हे बाकीचं सगळं साहित्य. मग त्यामध्ये मी पिठं कोणती कोणती घेतली बघा. बाजरीचं, थोडं नाचणीचं, थोडं तांदळाचं, थोडं मक्याचं, बेसनचं आणि गव्हाचं. तुम्ही तुमच्याकडे जी पीठं आहेत ती तुम्ही घालू शकता. मग त्याच्यामध्ये ओवा हातावर कुस्करून, पांढरं तीळ आणि जे मगाशी मी वाटण करून घेतलं होतं ना, ते वाटण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. ते वाटण आता मी ह्याच्यामध्ये घातलं. मग त्याच्यामध्ये कांदा बारीक चिरून छान असा बारीक बारीक चिरायचा. कांदा घातला ना, थालीपीठ भाजल्यानंतर खाताना दाताखाली आल्यानंतर चावल्यावर छान लागते. मग भरपूर सारी कोथिंबीर. तशी मुलं खातच नाहीत पालक, त्यांच्यासाठी हा बेस्ट उपाय आहे. म्हणजे त्याच्या निमित्तानं पालक खातात त्याने आणि वेगवेगळी पिठं पण जातात पोटात त्यांच्या. पालक घालून घेतला. मग त्याच्यामध्ये हळद, जिरे पावडर, धने पावडर, गरम मसाला थोडासा, थोडी चटणी आणि मीठ हे सगळं एकत्र करून घ्यायचं एकजीव. मग त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण ते मळून घ्यायचं. छानसा गोळा बनवून घ्यायचा. हे बघा किती छान गोळा झाला आहे बघा आणि कलर किती छान आला आहे बघा त्याला. आता हे दहा मिनटासाठी भिजत ठेवायचं, म्हणजे मसाले घातले ते त्या पिठात सगळ्या मुरतात. हे बघा पीठ आता आपलं तयार झाले दहा मिनटानंतर. हे बघा जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, मध्यम आकारे जेणेकरून सरकलं पाहिजे. तर हे बघा मग आता हे झालं आपला थालीपीठ करून झालं. त्याला अशी छान बोटानं होलं पाडायची, म्हणजे कसं त्याच्यामध्ये आपण तेल सोडतोय आणि छान सगळीकडं तेल लावायचं. जास्त पण तेल लावू नका, लावायची काही गरजच नाही जास्त तेल, तेवढंच थोडं थोडं. तर हात बघा लावलं तेल किती कलर भारी आलाय. आणि खरपूस भाजून घ्यायचा दोन्हीकडून. चला मग आता आम्ही आमच्या साहेबांनाही खायला देतो, कसा झालाय बघूया. त्याच्यासोबत दही आणि खरडा.
कसं झालंय?
क्वालिटी हवा यायला लागते कोल्हापूर.